नमस्कार. विंटेक्स क्रॉप केअर कंपनीमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे मी हार्दिक स्वागत करतो. सध्या आपण उभे आहोत शहादा नंदुरबार येथे ॲग्रो वर्ल्ड म्हणून हा कृषी मेळा लागलेला आहे. त्याच संधीचा फायदा घेऊन आमचे जे जुने सहकारी शेतकरी आहेत ते इथे आले होते. तर प्रथम थोडंसं मी तुमची थोडीशी ओळख करून द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, मी स्वप्नील सुरेश पाटील, राहणार सुलवाडे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. व्यवसाय माझा शेती, शिक्षण MTech bioinformatics झालं आहे माझं. तसंच काही वर्ष नोकरी व्यवसाय करून नोकरीतनं आत्ता शेती व्यवसायाकडे वळायला मला जवळपास 10 वर्ष झालेले आणि देवाच्या कृपेने आज सध्या शेतात पाणी म्हणा किंवा जी जमीन आहे ती केळी या पिकाला पोषक असल्यामुळे आमच्या शहादा तालुक्यात केळी हे पीक महत्त्वाचे आम्ही मानतो. प्राथमिक पीक म्हणून त्याच्याकडे बघतो आणि सध्या त्याच व्यवसायात आम्ही आता अग्रेसर आहोत.
आता जसं की विंटेक्स क्रॉप केअर या कंपनीबरोबर तुम्ही किती वर्ष झालं जुडलेला आहात?
कंपनीच्या एस्टॅब्लिशमेंटपासूनच आम्ही जोडलेलो आहे. पण मुख्य सांगायचं झालं तर त्यापूर्वीसुद्धा विंटेक्सचे जे अधिकारी आहेत, जे आता आमच्याकडे येतात, जे कन्सल्टिंग करतात, त्यांच्याशी पूर्वी वेगळ्या कंपनीत असताना देखील पासून आम्ही जोडलेलो आहेत. म्हणजे हा प्रवास जो आहे त्यांच्यासोबतचा आज 10 वर्षापेक्षा जास्तीचा प्रवास आहे.
ओके, तर आता तुम्ही तुमच्या शेतीमध्ये आज ह्या वर्षी किती एकरावरती केळीची लावण केलेली आहे?
आता सध्या यावर्षी 20 एकर आपला नवतीचा भाग म्हणतो आपण त्याला, जो मे जून महिन्यात लागतो, आणि 10 एकर आपला कांदे बाग आहे आता लावलेला, सोबतच खोडवा हा 10 एकरावर.
आणि विंटेक्स क्रॉप केअर आणि त्याचबरोबर आमची सिस्टर कंपनी आहे मगेलन ॲग्रो सर्व्हिसेस, जी एक्सपोर्टमध्ये काम करते केळी. तर गेल्या 3-4 वर्षामध्ये आपण जुडल्यानंतर विंटेक्स क्रॉप केअरची उत्पादने सुद्धा आपण आपल्या शेतीमध्ये वापरली होती. त्याचबरोबर आपण एक्सपोर्ट पण आपल्या शेतातून केलं बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात. तर त्या गोष्टीचा तुम्हाला काय फायदा झाला किंवा तुमचा काय अनुभव आहे त्याच्याबद्दल?
मुख्य सांगायचं झालं तर आज बाजारात जेव्हा आपण फिरतो, ज्यावेळेस ॲग्री इनपुट म्हणून आपण बघतो उत्पादनांकडे, तर आज मला कोणावर टीका करणं योग्य वाटत नाही, पण जे काम ऑथेंटिकेट असायला हवं आणि जे शेतकऱ्याच्या हितात असायला हवा असं काम आपण बघत असतो. आणि माझा ट्रस्ट हा पूर्वीपासनं अधिकारी म्हणून या मंडळींवर होताच, पण सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही घेतले प्रोडक्ट आणि वेळोवेळी आम्ही वापर तर करतोच शेतात, पण वापर करण्यासोबत जर आमच्या काही सूचना असतील तर ही लोक ऐकून पण घेतात. म्हणून असा हा दोघांचा विचारांचा देवाणघेवाण असल्यामुळे एक आपण म्हणू प्रगतीच्या दिशेने चालणारा एक रस्ता आहे. म्हणून हा न थांबणारा आहे आणि ही वाटचाल सतत चालणारी आहे.
ओके, जसं आता तुम्ही उत्पादनाच्या बाबतीत पण सांगितलं, त्याचबरोबर गेल्या 3-4 वर्षामध्ये आपल्या गावातून आपण जे काही एक्सपोर्टसाठी जे चॅनलनं आपल्याला थोडा सपोर्ट केला, त्याचे काय अनुभव आहेत किंवा ज्यावेळेस परिस्थिती फार बिकट होते, रेटचे प्रॉब्लेम येतात आणि त्यावेळेस खरोखर एक्सपोर्टची किती गरज आहे आणि तुम्हाला त्या गोष्टीचा काय लाभ मिळाला केळी एक्सपोर्ट?
आता केळी हे पीक जर म्हटलं तर दोन गोष्टी येतात. आपलं पीक हे सुंदर उठावदार दिसावा हा एक भाग झाला. दुसरा भाग झाला त्याच्यातला की तुम्हाला त्याचं अर्थशास्त्र कसं आहे, तुम्ही केलेला खर्च कितपत आहे आणि खर्च केल्यानंतर तुम्हाला येणारं उत्पन्न किंवा ते उत्पादन शुल्क किती. तर त्या गोष्टींना जर तुम्हाला सोबत घेऊन जायचं असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी एक्सपोर्ट हा विषय महत्त्वाचा आहे. कारण एक बाजू बघितली तर एक्सपोर्टची आणि मार्केटिंगची दुसरी बाजू बघितली ही लोकल केळीची खरेदी झाली. लोकल केळीच्या खरेदीत बरेचसे नफे तोटे नुकसान पण आहेत. तर एक्सपोर्टमध्ये आपल्याला डायरेक्ट जे योग्य दर मिळायला पाहिजे आणि दरासोबत जे केळीचं वजन आपण गाडीत पाठवतो तर ते योग्य पद्धतीने जायला पाहिजे, असा हिशोब आपण बघत असतो. तर म्हणून एक्सपोर्टची गरज पण तेवढीच आहे. आणि आपण लोकांनी जे प्रोडक्ट उत्पादन करतात ते मी शेतकऱ्यांना सर्व्हिस देत आहे आणि सर्व्हिसच्या माध्यमातून जे शेवटी पोस्ट हार्वेस्टिंग मॅनेजमध्ये जे काम करतात ते, तर हा कल किंवा ही बाजू जी आहे ना ही जमेची बाजू आहे. म्हणून याच्यासाठी माझा सततचा प्रतिसाद या लोकांना किंवा या मंडळींना आहे.
तर खूप खूप धन्यवाद. अत्यंत तंत्रशुद्ध पद्धतीनं तांत्रिक बाबीवरती फार कमी वेळात स्वप्नीलभाईंनी त्यांचे अभिप्राय मांडले, त्यांचे विचार मांडले. मी आशा करतो की येणाऱ्या काळामध्ये अजून आमचं काम वाढत जाईल. स्वप्नीलभाईंच्या सोबत त्यांचे जे काही मित्रपरिवार आहेत ते सुद्धा जुडलेले आहेत, जसे योगेशभाई आहेत, ते नवीन शेतकरी आहेत, ते पण जुडत आहेत आपल्याशी. तर येणाऱ्या काळामध्ये आपलं शेतकऱ्याच्या हितात काम करून शेतकऱ्याचं उत्पादन वाढवून त्यांना एक चांगलं मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत आणि हे कार्य ह्या मंडळीच्या माध्यमातून होत आहे. तर खूप खूप धन्यवाद. शेवटचा एक प्रश्न, जे काय आपण हे गेली एवढ्या वर्षाचं जे आपण काय मेहनत करतोय किंवा जे काय आपण थोडंसं बरेचसे चॅलेंजेस येत आहेत, अप अँड डाऊन्स येत आहेत, कधी एक परिस्थिती अशी येते की स्वप्नीलभाईंचा फोन येतोय, आम्ही उचलू शकत नाही, सर्व्हिसच्या बाबतीत असेल, कधी काही कटिंगच्या टायमाला, तरी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने सपोर्टिव्ह भूमिका त्यांनी आमच्याबरोबर ठेवली. आणि ह्या सगळ्यांच्या एक सामंजस्य म्हणूनच आपण एक आपलं जे ध्येय आहे ते साधू शकतो. एक शेवटचा प्रश्न माझा की आपण जे आता काम करतोय या गोष्टीसाठी तुम्ही 100 पैकी किती मार्क देशील?
मार्क तर नाही देऊ शकत मी, एवढा मोठा नाही मार्क देऊ शकतो एवढा, पण सूचना देऊ शकतो. सूचना एकच सांगू शकतो की continuous improvement is better than delayed perfection. परफेक्शनच्या मागे कधी जाऊ नका. सततता आपली इम्प्रूव्हमेंट किंवा आपली सुधारणा हेच आपले मार्क असतात आणि ते मार्क सोबत घ्या, ऑटोमॅटिक आपली सुधारणा.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. Thank you so much सर्वांचे खूप खूप.